हे बघा गाईस, सकाळचा चहा नाश्ता चालू आहे. बोला.
यांचा teacher day आहे कधी काय माहित. आजच्यापासून ब्लॉगिंग करायला घेतले. आज आहे माझे पेपर.
वर्ग आहे 9B आणि
9D, कारण की तो ढ पोरांचा असतो.
9B घेतले मी. चला, आपण चाय नाश्ता करूया, भेटूया नंतर.
सो गाईज, आमचा teacher day नक्की कसं होतंय ते बघूया. दिसते तुम्हाला पण? आई, ताई, मम्मी, भाई, संचित आणि आमच्या दोघी तर झोपलेलंच असतात. झोपलं.
पोरांचा काम 25. आज जशीच मारायचा पोरांना. धारापूर, पंढरपूर. कधी उठशील? उठ, उठ जा मेरे मम्मी.
कोण आंघोळ
मनू.
तुला पाणी घेतलं नाही?
मी केलेला गरम घेतला. छी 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 रे नानी, छी छी छी. हा, गुड मॉर्निंग.
मी नेल एक्सटेन्शन पण केले जरा. तर आता निघतोय, टाइम पण झालाय. व्हिडिओ पण शूट करायला भेटले नाही मला असे ट्रान्झॅक्शन वगैरे वाले. आता बघू कसं काय होतंय. चला मग निघतो मी, म्हणजे भेटूया हो नंतर. चलो फिर. अरे चला मग आता जाऊया. आता निघालो. आम्हाला टाइम टाइम कितीचा दिलता? 11:40चा आणि निघालो 11:59.
पण उलट दिसला असं.
बघू आता कसं जाऊया.
आम्ही चाललो पिक्चरला फोटोशूट करायला. नाही नाही, व्हिडिओ व्हिडिओ.
Whatever. चला, सगळी तिथेच भेटणार आहेत, मग आपण का लेट करायचा? हे बघा, केस कापले, खूप मोठा पराक्रम केलाय.
एवढी एवढी केस होती. पागल ती पागल, फुकटची केस.
काय जेवढी वाढलेली, काय करू मी? मम्मीने कापायला सांगितली.
आता अशी बांध अशी. ए धर संतोषी.
झाला, घेतला.
घेतला.
ऑफकोर्स मीच चांगली दिसते यांच्या.
लवडी. हे का आम्ही चांगले दिसत का?
काय बोलता?
केस कापली, टेन्शन आले यार. उद्या वेण्या कशा बांधू?
ते तू केस का कापली पण?
एवढू शेतात वेण्या.
इजी माहितीये का, एवढी मोठी केस होती हिच्या.
मम्मीने सांगितलं. एवढी मोठी नाही.
ये केस दाखव तुझे. एवढी केस होती.
याच्याशी मोठी होती, याच्या कांडीत घालते.
मग तेच, आणि एक शॉर्ट करून आले ब्रेन सर.
पण तुला मस्त वाटत ती.
चल काढूया फोटो.
आतमध्ये काढू चल.
थोडीशी क्लिप. चला आता हिचा फोटो काढूया. आले आताच. आता 12:34 झालेत तेव्हा आम्ही निघतोय. चला निघूया. साडी मस्त वाटते ना आधी? तेव्हा काय साडी. चला मग, हे प्रार्थना चालू असते. आलो. Yes.
प्रेजेंटिंग है. चलो, अब बैठते हैं. रखी बॅग. पाच.
पाच प्रेझेंट.
प्रेझेंट.
हे आपले कलर मॅच.
काय त्या फुलांना बघते काय. Madam, happy teacher day, happy teacher day. पांढरी का घालून आले? आपल्या दिलेल्या वर्गात जाऊया.
मला घेऊन मध्ये.
हा, हे बघा, घेतलाय तिथं कपल. हा माझा वर्ग नाही, ही म्हात्रे सरांची केबिन आहे. हा वर्ग पण नाही. वर्गावर चालले मी. I think इथे कोणच नाहीये वर्गावर. तिथं आलो करायचं काय? तू पण याच वर्गात आहे का? वर्ग यांनी हँडल केलाय, मग याने शांत पण बसवलाय तसा.
पोरी सगळ्या शांत आहे.
यो ईशान किती यो यो खूप मोठा माणूस आहे, शेठ माणूस आहे यो.
खूपच खूपच मोठा.
यो उठो बघत, यो उठो बघत, हे बघा यो कालू.
यांचं काय चाललंय ना?
बघा यो. काय उठो.
आणि का ही कोण आहे रे? चल जा वर्गात जा आपल्या. ही आमची शाळा.
खरंच सांगते, ग्रुप फोटो.
Not interested. चल, सहावी वरतीच मज्जा आहे. इथं काय बकवास वर्ग भेटले झाला. एक गल्ली आहे. हो, काय दाखवलं? काय दाखवलं? नाव सांगू का माझा? प्रगती स्लॅश मध्ये का बसायचे सांग, सांग का बसायचे? आयटम आहे, सांग ना, आयटम आहे, सांग ना. चल मग चल. पाचवी क मध्ये बसायचे ना तुला? इकडे पाचवी क मध्ये झाले. ए वर्गान मग व्लॉग आहे वर्गान.
मस्त आहे.
हा, मस्त. ही साडी कोणची आहे?
माझी.
चलो अब हमारे
नमस्कार, सुस्वागतम. मी आजच्या भावी मुख्याध्यापकांना तुम्हाला नमस्कार.
चला वर्गात, वर्गात आलोय. किती सायलेंट बनवलंय बघा वर्ग.
आम्ही शिक्षक कष्ट करू का आम्हाला म्हणून हे सगळे शांत.
पण वर्ग लय शांत बसवलाय. चला मग निघतो. काय बोलता? माझे ऑटोग्राफ पाहिजे.
Thank you. चला चला, बाय बाय, बाय गाईज. तुम्ही का बाहेर फिरताय? बाथरूम मध्ये? हा? हा यांचा वर्ग. चला, वर्गाला भारी बसवलाय शांत. माझा तो सुपरवायझर बनलाय. हा, यांनी पण वर्ग शांत झालाय.
आम्ही ठेवणार आहे आमच्या इथं, आम्ही ठेवणार आहे.
सुपरवायझर. यो यो वर्ग सर्वात बदमाश वर्ग आहे तुमचा. यो वर्ग हिला भेटलाय. काय
गाइस, लाइक और सबस्क्राइब करो.
लाईक और सबस्क्राईब करो गाईज. आता हा बोलले तर कराच. बाबा एवढा शांत का झाला? लाईक करो ना. कोण बोलला थोडीच लाईक?
उसको जूते चप्पल मारो.
हा, बरोबर बोलला. चला मग, चला. Yes, bye bye. बसलेली वर्गात ब्लॉग आहे आमचा, वर्गातच चाललाय. Bye bye. सुपरवायझरचं काय काम आहे? नुसता फिरता.
या 11 वाजता मी थांबतो.
ही जान्हवी, यो सक्षम गेला. चला, पाचवीच्या वर्गावर चालले मी. वर्ग आहे हा वर्ग. हो, ही आहे या वर्गात. हा वर्ग पण शांत बसलाय. शेंबडी आहेत ना पोरं? चला, बाय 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 बाय. पोरं काय कामाची नाही, नुसती फिरतायत टवाळी पोरं. हा, या वर्गात मी आले वाटतं.
ए, तू या वर्गात आहे का? ए, तू कसा आला या वर्गात? हो, happy teacher day, thank you. निघत पण नाही, हे निघत नाही. च्या वर्गात हा वर्ग पण शांत बसवलाय.
युट्यूबवरची आयडिया हिच्या. त्यांच्याकडनंच घे.
सारेन माझा ओरा आहे, ओरा बघताय गाईज, किती फॅन फॉलोविंग. पोरं पण येतील नाव.
बघू पागल अशील.
ब्लॉग घेत राहा गाईज, बघा माझे फॅन. खालती बस, नख लागला ना. वन ला आलाय तसा लुक करून आलाय. चला आता दुसऱ्या वर्गावर जाऊया. काय बोललेला यो 2 मिनिटापूर्वी?
फोन नंबर मागते तुला.
ओ thank you, मी चांगली दिसते. चला बाय बाय. क्या चल रहा है हमारे ब्लॉग में भी बताओ. We don't know. चला.
किती चेहरा काला पडला.
त्या त्या वर्गात आहे. ही दोघं आपली नेहमीची पाहुणे लवकर आले, बाकी कोण नाही आलं वर्गात.
मी अर्ध्या वर्गाच्या क्लिप टाकल्या नाही, कारण की खूप मोठा व्लॉग होईल म्हणून ह्यांच्याकडूनच स्टार्टिंग घेतली आता.
तिकडे आमची मम्मी माहिती का तुम्हाला काहीच मेकअप करणार ती
मी मेकअप करून येत नाही, मी आहे तशीच आहे.
नाही, मस्त लिपस्टिक वगैरे लावून आलती.
माझी तब्येत नाही बरोबर.
किती बदल झाला? हाय तसंच आहे. नोम्या
भावेश याच्या कधी पडतच नव्हता.
विसरला तो भावेशला.
हे काय झालं?
हो, पुढं.
हे पाक्याचा नंबर.
चला, आता चाललोय. पेपर कसे गेले मम्मी?
पेपर मस्त गेले, अजून लक्ष दे.
चालेल. बघ, मस्ती बिस्ती करत नाही. मधून बाहेर निघतोय आता. शाळा आमची.
मला भाई आला असेल सोडून ना मला.
हा, ह्याच्याशी बाहेर निघालो फायनली.
चालेल.
मावशी पण आले. मावशी लपत आहे तरी पण दिसते.
कोणाला टाकलाय?
युट्यूबला.
चेहरा आपलं.
आपलं आपलं.
गाईज, शाळेतून आलो आणि डायरेक्ट झोपलो. पॅरेंट्स मीटिंग पण झाली, सगळा झाला, मजा पण झाली. आता मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला ते सांगा, नाही तर नका सांगू, तुम्ही सांगत पण नाही कॉमेंटमध्ये. आवडला तर सांगा. बोला.
Bye bye guys.
Guys, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बरं टाकला आमचा कर असा.